नुकताच सुरू झालेला वर्षा ऋतू. काळाभोर ढगांनी जरा जराशी जवळकीक साधलेली. केव्हा वाऱ्याची प्रेमळ झुळूक स्पर्शून जाते आणि मी तरळ कणाकणात बरसतोय हेच असेल जणू काही त्या ढगांच्या मनात. उन्हाळ वारा हसत हसतच स्पर्शून गेला आपल्या सख्याला. त्यानेही अलगद कवेत घेतलं तिला. एवढी उन्हाळ असूनही बरसला तो मुक्तपणे आपल्या प्रेयसीसंगे. अशाच मुक्तपणे बरसणाऱ्या या प्रियकराच्या संगे अजून खूपशा प्रेमळ कहाण्या तयार होतात, बरसतात आणि साक्षीला असतो हा बरसणारा प्रियकर आणि त्यांची उन्हाळ चंचल प्रेयसी. त्या रात्री असाच हा बरसत होता. कुणाचं भान नव्हतं याला. बस तिच्या प्रेमात वाहून जायचं माहीत होतं त्याला. अशाच त्या रात्री ती ही चालली होती रस्त्याने एकटीच बिचारी. हॉस्टेल रूमपासून कॉलेज तसं खूप लांब. एक्स्ट्रा क्लासेसमुळे हिला एकटीलाच उशीर व्हायचा रूमवर जायला. याआधी हा बरसणारा वेडा प्रियकर नव्हता, त्यामुळे कितीही वाजता निघालं, थोडा उशीर झाला तरी चालायचं. आता याचं आगमन झाल्यामुळे बस सगळी कामं आपल्या जागी पडून राहायची. तसं तिलाही हा बरसणारा प्रियकर खूप आवडायचा. जवळ छत्री असली तरी ती मुद्दामहून ती बॅगमध्येच ठेवायची, कारण त्याचा स्पर्श व्हायचा ना तिला. अंगावर थेंब पडताच अंग शहारून जायचं, जसं खूप दिवसांनी भेटलेला प्रियकर आपल्या प्रेयसीला ओढून आपल्या बाहुपाशात घेत आहे तसं. अशीच ती निघाली होती ती मुग्धा. मुग्धा नावाप्रमाणेच नाजूक, गोरीपान, गोड, कोणालाही पहिल्या भेटीत आवडेल अशी, आपलंसं करेल अशी ती गोड मुग्धा. त्या रात्रीही निघाली होती ती एकटीच त्या बरसणाऱ्याच्या प्रेमात न्हात, आपलंच धुंदीत मदमस्त होत, जशी कोणी हरिणच आहे. ती निघालेली सैरपणे आपली कस्तुरी उधळत. त्या पावसात चिंब भिजलेली आपल्याच नादात होती मुग्धा. अचानक थांबली. तिला हालचाल जाणवली काहीतरी. तिला माहीत होतं या धुंद मनचिंब भिजणाऱ्या पावसात कोणीतरी तिचा पाठलाग करतंय, कोणीतरी तिच्यावर लक्ष ठेवून आहे हेही जाणून होती ती. फक्त ती या क्षणाची वाट बघत होती की ती पाठलाग करणारी, लक्ष ठेवणारी जी कोणी व्यक्ती आहे ती स्वतःहून समोर यावी. तीन चार दिवस झाले मुग्धा वाट बघत होती की व्यक्ती स्वतःहून पुढे यावी, पण येत नव्हती. या विचारात असतानाच तिचा पाय अडखळला आणि ती खाली पडली. आधीच चिंब भिजलेली होती ती पावसात, वरून प्रेम वेडा बरसतच होता. जणू काही त्याने ठरवलंच होतं सर्व प्रेम आताच करून घ्यायचं. मनसोक्त बस बरसून मुग्धा खाली पडते न पडते तोच कोणीतरी घट्ट पकडलं तिला.
तिच्या कमरेला. त्या राकट स्पर्शाने मोहरली ती. तिने ओळखलं, हा स्पर्श पुरुषी आहे. यासाठीच तर तिचं नाटक होतं हे सगळं, खाली चिखलात पडण्याचं. निदान अशी तरी ती व्यक्ती स बाहेर समोर येईल, कोण आहे ते कळेल. त्याने तिला अलगद पकडून उभं केलं. त्याचे हात जणू तिच्या कमरेभोवतीच होते. तिने आपला नाजूक चेहरा हळूवारपणे वरती करून पाहिलं की कोण आहे हा? अरे हा तर तोच आहे जो लायब्ररीत आपल्यासमोर बसलेला असतो. आपण जे पुस्तक घेऊन वाचतोय त्यालाही तेच हवं असतं. वाचन कमी आणि आपल्याकडे हा जास्त बघत असतो. खूप दिवस झाले याचे हे खेळ चालू होते. आता तर हा पाठलागही करायला लागला आहे. आपण कोण कोण समजतो कोण स्वतःला. आणि काही बोलायला तोंड उघडणार तेवढ्यात त्याने मुग्धाच्या होटांवरती आपलं बोट ठेवलं. त्याचं खूप छान होतं तो दिसायला. उंचपुरा, गोरापान, लांब नाक, काळेभोर डोळे, कमालशील शरीरयष्टी, अगदी मजबूत अशी तो मोहित. खरंच नावाप्रमाणे मोहित होता तो सर्वांना. जसा श्रीकृष्ण आपल्या गोपिकांना मोहवायचा ना, अगदी तसंच. खरं तर मुग्धालाही खूप आवडायचा तो, पण मुग्धा स्वतःहून यात पडणं टाळायची. ती घाबरायची या सर्वाला, प्रेम वगैरे या प्रकरणाला. त्यामुळे ती दोन हात लांबच असायची यापासून. आणि तो या क्षणी एवढा जवळ होता तिच्या, अजूनही त्याने दोन्ही बाहू तिच्या कमरेभोवतीच घट्ट विळखा घालून होते. जणू काही नव्याने उमललेली वेली जसं आधार मिळवलेल्या मोठ्या लाकडाला बिलगून असतात आणि बहरत जातात पुन्हा आपल्याच नादात, अगदी तसं. वरून तो प्रियकर बरसत होता. वातावरण खूप सारा गारठा होता, तरी त्या दोघांना आपले गरम श्वास जाणवत होते. हृदय जोरजोरात धडकत होते. ती वेळच होती तशी. दोघेही शांत, कोणी काही बोलण्याच्या मनस्थितीत नव्हतं. नीरव शांतता. बस तो वरून बरसणारा मेघराज आणि त्या दोघांचे जलद गतीने चालणारे श्वासोच्छवास याच्यातच काही आवाज होत असेल तर. इकडे मुग्धाची हालचाल वाढली. ती स्वतःला मोहितच्या पकडेतून सोडवून पाहत होती, पण त्याची पकड इतकी घट्ट होती होत होती, सोडू शकली ती. कळत न कळत तिलाही ते हवं होतं, पण ती ते बोलून दाखवत नव्हती आणि ते मोहितला माहीत होतं. न जाने कसा पण तिने त्याच्या प्रेमात पडली होती. एवढे दिवस सारखा हा तिच्या अवतीभोवती मागे पुढे असायचा, त्याचाच हा परिणाम होता. तिच्या कमरेवरचे हात हळूहळू त्याचे त्याने तिच्या खांद्यावर आणले आणि तिला अजून आपल्या जवळ ओढून घेतले. दोघांनाही हा स्पर्श नवा वा नवाचाच होता. अंगावर रोमांच उभे राहिले. ती शहारली, लाजली, हळूच अलगद शिरली त्याच्या बाहुपाशात. ती ऐकू शकत होती त्याच्या हृदयाची धडधड. तिची ही अवस्था तशीच होती. त्याने हळुवारपणे तिचा कोमल चेहरा वरती केला. नजर तिची लाजत होती अजून. बघायला ती तयार नव्हती ती त्याच्याकडे. त्या बरसणाऱ्या वेड्या प्रियकराच्या पाण्याचे थेंब हलकेच चेहऱ्यावरून ओघळत होते तिच्या. त्यांना बघून हा अधिकच मोहित झाला. हळूच बोलला, वरती बघ मुग्धा, नको लाजू. असं प्रेम नाही माझं जे तुला अर्धवरती सोडून जाईल. पूर्ण जन्माची साथ हवी मला तुझी. देशील मला तू साथ? होशील का तू माझा उन्हाळ चंचल वारा? मग मीही बरसेन वेड्यासारखा तुझ्या प्रेमात. क्षणभर थांबली मुग्धा आणि मोहितकडे बघत हळूच मान हलवली. होकार दिला तिने मोहितला. मोहित आनंदाने जोरजोरात ओरडू लागला. हे बघ बरसणाऱ्या मेघा, आता ही एकटा नाहीये. माझ्याकडेही एक अवघड वारा आहे. बरसून घे तू बेभान आणि हो साक्षी आमच्या प्रेमाचा. असं म्हणत त्याने आपले होठ मुग्धाच्या होठांवर टेकवले. ती शहारली, बावरली आणि मोहितवरती तिची पकड अजून घट्ट झाली. दोघेही धुंद होते एकमेकांच्या नशेत. नजरेत नजर, गरम श्वास, ओठात ओठ, हातात हात, कधीही न सुटण्यासाठी. आणि वरून बरसणारा तो जसं काही अमृतवर्षा करत होता. मो मोहित मुग्धाच्या प्रेमावर बेधुंद बरसत होता आज. साक्षीला होता ना तो अजून कोणाच्या तरी सुरेख प्रेमाच्या. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thanks.